नमस्कार मित्रांनो, आज मी पोचलो आहे माचीवाडीच्या कळंबटेवाडी या ह्यांच्या घरामध्ये, ह्यांच्या वाडीमध्ये पोचलो. आज ह्यांची घरं मी थोडीशी दाखवणार आहे, पण पहिली कशी होती ही मी सांगणार आहे आणि आता कशी आहेत हे दाखवणार आहे. पहिल्यांदा ह्यांची घरं जी आता आहे तिथंच आहेत, पण माणसं व्यवस्थित, भरपूर माणसं असल्यामुळे व्यवस्थित तिथं असायची. आज या ठिकाणी जंगलनी जंगल झालेलं आहे. आता इथली जी लोक आहेत ते आपली घरं जरा बंद करून देवरुख या ठिकाणी गेलेले आहेत. हे बघा, अशी यांची घरं आहेत कळंबटेवाडी. आणि कळंबटेवाडीमध्ये पोचले हे आणि आपापल्या घराला हे बिचारे लॉक मारून गेलेले. या ठिकाणी पहिल्यांदा खूप अशी सुंदर स्वच्छ अशी फुलझाडं वगैरे असायची, शेती वगैरे लोक करायची पहिल्यांदा. पण इथं पाण्या किंवा इतर काही सोयी सुखसोयी नसल्यामुळं ह्या लोकांना आपली जन्मभूमी ही सोडावी लागलेली आहे आणि ते परदेश शेती शहरामध्ये आधार घेतला आहे त्याने लोकांनी. हे बिचारे इथून आपली घरं बंद ठेवून गेलेले आहेत. असा हा परिसर आहे. या ठिकाणी पहिली लोकांची फुलझाडं स्वच्छ अशी त्यांची सारवण वगैरे असायचं या ठिकाणी. या बांधावरती झाडं वगैरे असायची. पण आता हे खेडेगावामध्ये अशीच बरीच घरं अशी बंद बंद पडत चाललेली आहेत, कारण सुखसोयी मिळत नाहीत, पाणी नसल्यामुळं, इतर काही गोष्टी असल्यामुळे त्यांना बिचारांना आपले घर सोडून जायला लागलं. या ठिकाणी शेती असायची. या ठिकाणी शेती असायची, शेती वगैरे असायची बिचारी, त्या बांधांवरती फुलझाडं वगैरे असायची. पण ते आता तिथंच राहत नसल्यामुळे ती फुलझाडं वगैरे सगळी गेलेली आणि जंगल तिथे रुजलेलं आहे आता. अशी ही कळंबटेवाडी, कळंबटेवाडीमध्ये आपण पोचलेलो आहोत आणि ही कळंबटेवाडी मी आपण दाखवतोय.
या ठिकाणी या लोकांना पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत असल्यामुळे या बिचारांना इथं सोडावं लागलेलं आहे. ही लोक गणपती, होळी, दसरा, दिवाळी याच सणासाठी फक्त येतात. बाकी ही लोक इथं राहत नाही. आपल्या सुखसोयी गरजा भागवण्यासाठी यांना बिचारांना एक शहराचा आधार किंवा एक कुठेतरी सुखसोयी मिळते अशा आधार घ्यावा लागलेला आहे आणि ते अशा ठिकाणी ते गेलेले आहेत. आता यांच्या वाडीत कोणीच राहत नाही इथे. सगळी घरं बंद आहेत आणि इकडे त्यांची जी शेतीवाडीची जी जमीन आहे, ही जमीन ही अशीच पडीक आहे. त्याच्यात गवत वगैरे रुजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशा या माळ रानावर पडीक जमिनीमध्ये हे बघा, अशी माकडाने या घरांची नासधूस केलेली आहे. इथे वाडा होता बिचाऱ्याचा, गाय बैल असायचे, त्याच्यावर आता किती गवत रुजले, जंगल आले. हे कळंबटेवाडी इथूनच पहिले पहिले शिक्षक जे सातवी पास होऊन जे लोकांना शिक्षक म्हणून घेऊन जायचे, इथूनच या घरातून ते शिक्षक म्हणून इथं काम करायचे ही लोक. ज्यांना शिक्षक सातवी पास साधारण त्यावेळचे सातवी पास म्हणून जे असायचे त्यांना शिक्षक म्हणून डायरेक्ट घेऊन जायचे. असे या कळंबटेवाडीतून शिक्षक तयार झाले होते आणि ते या कळंबटेवाडीतून होते. हे जुवारे, तिकडे पलीकडे एक मांडवकर आहेत.
असं निसर्गरम्य अशा ठिकाणी यांची घरं होती एक त्यावेळच्या. तो काळ एक सुंदर असा काळ होता. इथे पहिल्यांदा माणसं सगळी गुण चांगले व्यवस्थितपणे राहायची, पण आपल्या सुखसोयीमुळं त्यांना आपलं गाव सोडावं लागलं, आपली घरं सोडावं लागलेली आहेत आणि ते आपल्या शहरामध्ये त्याने आधार घेतलेला आहे केवळ सुखसोयीसाठीच. आणि अशा यांच्या या जमिनीमध्ये आता एवढं गवत रुजलंय की जंगल वाढलंय की खूप पहिल्यांदा जशी होती तशी आता राहिली नाही. पहिल्यांदा खूप अशी सुंदर अशी इकडे शेती केली जायची, केळीच्या बागा, नारळीच्या बागा वगैरे असायच्या, फुलं झाडं वगैरे असायची. पण आता सध्या सगळं नष्ट होऊन फक्त तिथं जंगल जंगल जंगलच झालेलं आहे. गवत, या गवतामध्ये जी काही कोणाची इथं माचीच्या वाडीमध्ये जे गुरं वगैरे आहेत तेच चारण्यासाठी येतात, बाकी इथं कोणीही येत नाही. हे बघा इथं गुरं कशी चरतात ती मी दाखवतो थोड्या. एवढं ही जंगल आहे, गवत आहे. आंब्या फणसाची झाडं एवढी पुष्कळ इकडे या ठिकाणी असायची. आंबा, फणस, काजू ते पण हल्ली नष्ट होत चाललेत हळूहळू जंगल वाढल्यामुळं. हे बघा इथं कशी गुरं चरतायत ह्या जंगलामध्ये, एवढं जंगल इथं वाढलंय.
असे आपल्या ग्रामीण भागामध्ये अशीच बरीचशी घरे अशी बंद बंद होत चाललेली आहेत. लोकांनी शहराचा आधार घेतलेला आहे. त्यातलाच हा एक कळंबटे हा एक भाग असणार. धन्यवाद.